कल जो सोचा वो हम आज है और आज जो सोचेंगे वो हम कल बनेंगे. लक्षात घ्या मित्रांनो, आज आपण असे का आहोत? कारण या अगोदर आपण जसा विचार केला, जसं आपली जडणघडण झाली, त्यानुसार आपण आज असे आहोत. आणि आज आपण जसा विचार करतोय, जशी आपली जडणघडण होतीये, तसं आपण भविष्यात बनणार आहोत. याचा अर्थ एकच झाला की भविष्यात आपल्याला कसं बनायचं आहे त्यानुसार आपण आपले विचार जर बदलले, आपण त्या पद्धतीची जडणघडणीसाठी लागणारं वातावरण तयार केलं तर भविष्यात जसं पाहिजे तसं आपण बनू शकतो. म्हणून सुरुवातीला सांगितलं, आपणच आहोत आपल्या भविष्याचे शिल्पकार. हे समजणं, त्यावर विश्वास वाढणं आणि ते अनुभवणं हे जास्त महत्त्वाचं आहे. कल्पना करा मित्रांनो, आपण आपलं भविष्य घडू शकतो या विषयावर आपण चर्चा करतोय. कसं हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. मग एक उदाहरण सांगतो, कम्प्युटरच्या भाषेमध्ये सांगतो. कम्प्युटर जे असतं, आपण जेव्हा कम्प्युटर विकत घेतो ना, ते पूर्ण हार्डवेअर असतं, पूर्ण ब्लँक असतं, त्यामध्ये काहीच नसतं मित्रांनो. ते जर चालू केलं तर फक्त निळा लाईट दिसतो. त्या कम्प्युटरमध्ये पहिल्यांदा टाकली जाते ती म्हणजे ऑपरेटिंग सिस्टीम. ऑपरेटिंग सिस्टीम टाकल्यावर आपण कम्प्युटरचे युजर बनतो, आपण कम्प्युटर हाताळू शकतो. त्यानंतर आपल्याला आवश्यक असणारे सॉफ्टवेअर त्या कम्प्युटरमध्ये आपण टाकतो आणि जे सॉफ्टवेअर त्या कम्प्युटरमध्ये टाकलं त्याच पद्धतीचं कम्प्युटर आउटपुट देतं. मग आता कल्पना करा, एखाद्या कम्प्युटरमध्ये जर अकाउंटिंगचं सॉफ्टवेअर नसेल तर ते कम्प्युटर अकाउंटिंगचं काम करणार नाही. एखाद्या कम्प्युटरमध्ये जर डिझायनिंगचं सॉफ्टवेअर नसेल तर ते कम्प्युटर डिझायनिंगचं काम करणार नाही. एखाद्या कम्प्युटरमध्ये व्हिडिओ एडिटिंगचं सॉफ्टवेअर नसेल तर ते कम्प्युटर व्हिडिओ एडिटिंगचं काम करणार नाही. मग आता विचार करा, एखाद्या कम्प्युटरमध्ये व्हिडिओ एडिटिंगचं सॉफ्टवेअर नाही आहे किंवा अकाउंटिंगचं सॉफ्टवेअर नाही आहे आणि आपल्याला त्या कम्प्युटरकडनं अकाउंटिंगचं काम अपेक्षित आहे. काय करावं लागेल? सिम्पल आहे, त्या अकाउंटिंगचं सॉफ्टवेअर त्यामध्ये टाकावं लागेल. आणि अकाउंटिंगचं सॉफ्टवेअर टाकायला जेवढा वेळ लागतो ना तेवढा वेळ पुरेसा आहे. तेवढ्या वेळामध्ये लगेच ते कम्प्युटर अकाउंटिंगचं काम सुरू करेल. फक्त इन्स्टॉलेशनसाठी जेवढा वेळ लागतो तेवढ्या वेळामध्ये हे सगळं होऊ शकेल. सेम आपल्या बाबतीत घडतं. हो मित्रांनो, विश्वास ठेवा, सेम आपल्या बाबतीत घडतं. जेव्हा आपला माणसाचा जन्म होतो ना, तेव्हा ते अतिशय छोटंसं निरागस आणि निष्पाप बाळ असतं. त्याला माहीत नसतं आपण कोणत्या देशात जन्म घेतला, आपण कोणत्या राज्यात जन्म घेतला, आपण कोणत्या घराण्यात जन्म घेतला, आपण कोणत्या जातीत जन्म घेतला, आपण काळे की गोरे हे सुद्धा माहीत नसतं. फक्त त्याला फिलिंग त्याचं सारखं असतं. जन्म जाणाऱ्या प्रत्येक माणसाचं फिलिंग सुरुवातीला सारखं असतं. मग प्रश्न असा पडतो की ते कम्प्युटरच्या हार्डवेअर सारखं असतं आणि त्यानंतर मग ऑपरेटिंग सिस्टीम कसं पडतं, ऑपरेटिंग सिस्टीम कशी इन्स्टॉल होते? मग ह्या अवतीभोवतीच्या वातावरणात ऑपरेटिंग सिस्टीम इन्स्टॉल होते. घरातलं वातावरण, मग घरामध्ये त्याला शिकवायला सुरुवात होते. पाच ज्ञानेंद्रियाच्या माध्यमातून आतमध्ये फिडिंग सुरू होतं. चल ये, जा, बस, पाणी आण, याला पाणी म्हणतात, जेवण असं कर, असं बसायचं, असं चालायचं, असं झोपायचं. ते घरात कसं वातावरण ते बघतो.
बघता बघता तो शिकतो, ऐकता ऐकता शिकतो, त्या गोष्टी त्याला समजायला लागतात. मग तो बाहेर, घराच्या बाहेर कॉलनीतलं वातावरण बघतो, मग तो कुठेतरी समाजामध्ये सगळ्या गोष्टी बघतो. मग मंदिरात गेला, मंदिरात कसं जायचं, काय प्रोटोकॉल असतात, सामाजिक लेवलचे कार्यक्रम कसे असतात, लग्न कसं असतं, हे सगळं तो बघायला लागतो. शाळेत जातो, बुद्धी विकसित व्हायला लागतो, अभ्यास शिकायला लागतो. आणि यातून जे काही फीड होतं त्याला आपण म्हणू आपल्या कम्प्युटरच्या भाषेमध्ये सॉफ्टवेअर. मग एखाद्याच्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये कसे अनुभव आले आपल्याला माहीत नाही, त्याला काय ज्ञान मिळालं आपल्याला माहीत नाही, त्याच्या आयुष्यामध्ये काय घटना झाल्या हे आपल्याला माहीत नाही. पण ह्या घटनेच्या माध्यमातून, अनुभवाच्या माध्यमातून, ज्ञानाच्या माध्यमातून, अवतीभोवतीच्या वातावरणाच्या माध्यमातून जे काही फीड होतं ना, त्यातून त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व घडत असतं. कम्प्युटरच्या भाषेत सॉफ्टवेअर. ऑपरेटिंग सिस्टीम कमी जास्त असू शकते, ऑपरेटिंग सिस्टीम थोडाफार फरक असू शकतो, ऑपरेटिंग सिस्टीम वेगळी असू शकते. कारण माझ्या जन्म होण्याच्या अगोदर जर माझे आईवडील अमेरिकेत शिफ्ट झाले असते तर मी असा नसतो जसा आहे, मी काहीतरी वेगळा असतो. माझी बोलण्याची भाषा वेगळी असती, तिथले सामाजिक प्रोटोकॉल वेगळे असते, तिथलं घरामधलं प्रोटोकॉल वेगळे असतील. मग ही ऑपरेटिंग सिस्टीम तुमच्या एरियानुसार, तुमच्या अवतीभोवतीच्या वातावरणानुसार ही बदलू शकते, तुमची भाषा बदलू शकते, मातृभाषा बदलू शकते. अहो, महाराष्ट्रामध्येच मी जर नगर जिल्ह्यात माझा जन्म झालाय, धुळ्यामध्ये जन्म झाला असता तर माझी भाषा वेगळी असते, पुण्यामध्ये झाला असता तर वेगळी असते. ऑपरेटिंग सिस्टीम कमी जास्त असू शकतात, पण त्याच्या भूतकाळामध्ये आयुष्यात त्याला येणारे अनुभव, त्याच्या आयुष्यात घडणाऱ्या घटना, त्याला मिळणारं ज्ञान, त्याचं अवतीभोवतीचं वातावरण आणि कशा वातावरणामध्ये त्याची मानसिक लेवलची जडणघडण होती, शारीरिक लेवलची जडणघडण होती, सामाजिक लेवलची जडणघडण होती, त्यावर त्या माणसामध्ये फिडिंग होत असतं आणि त्यातून तो घडतो. आता बघा, उदाहरण सांगू. प्रभावी बोलाल तर जिंकाल हा माझा भाषणाचा खूप महाराष्ट्रामध्ये नावाजलेला कोर्स आहे. मग आता ह्या भाषणामध्ये जर बघितलं तर भाषणाचे दोन प्रकारचे लोक मी बघितले. काही आमच्यासारखे लोक असतात की माझंच माईक आणि माझंच ऐक, एकदा भाषण करायला लागल्यावर सोडतच नाही. आणि काही लोक असे असतात भाषण करायचं म्हणलं का घाबरतात, पळतात. पण दोन्ही माणसाचे मग फरक काय? काही लोक भाषण करायला एवढे घाबरतात आणि काही लोक भाषण करायला अजिबात घाबरत नाही, माईक सोडत नाही. हा फरक जर आपण समजून घेतला तर आपल्या लक्षात येईल की भाषण कसं करायचं हे कौशल्य, या कौशल्याच्या कम्प्युटरच्या भाषेमध्ये सॉफ्टवेअर त्या माणसाच्या मध्ये नाही आहे. मग ज्या माणसाच्या मध्ये भाषण कौशल्याचं सॉफ्टवेअर पडलं तो भाषण देतो आणि ज्याच्यामध्ये हे सॉफ्टवेअर नाही तो भाषण देत नाही. मग कोर्समध्ये आम्ही काय करतो, भाषण कौशल्याचं सॉफ्टवेअर कम्प्युटरच्या भाषेमध्ये म्हणजे भाषण कौशल्याचं ज्ञान त्याला देतो, त्याचा कौशल्य त्याला देतो, त्याचा अनुभव त्याला देतो आणि तो माणूस भाषण करायला लागतो. हे जर आयुष्यात घडू शकतं, हे कौशल्याच्या बाबतीत घडू शकतं, तर हे मनस्थितीच्या बाबतीत सुद्धा घडू शकतं, हे विचारांच्या बाबतीत सुद्धा घडू शकतं, हे रिएक्शनच्या बाबतीत सुद्धा घडू शकतं. म्हणून जे सांगितलं ना की कल जो सोचा वह हम आज है और आज जो सोचेंगे वह कल बनेंगे.
पण मित्रांनो, आज जे आपण घडलेलो आहोत हे सगळं या भूतकाळामध्ये काय फीड झालं यामुळं घडलेलं आहोत. त्या वेगवेगळ्या घटना आहेत, वेगवेगळे अनुभव आहेत, ते ज्ञान आहेत, अवतीभोवतीचं वातावरण आहेत, यामुळे आपण घडलेलो आहोत. त्यामुळं काही वेळासाठी विचार करा की आपण असं का विचार करतो, आपण असं का बोलतो, आपण असं का वागतो, आपण असं रिॲक्ट का करतो, एखाद्या गोष्टीच्या बाबतीत आपण असा रिस्पॉन्स का देतो, या सगळ्या गोष्टी कुठेतरी याला भूतकाळाचा आधार आहे. मग हे जर आपल्याला आपल्या बाबतीत घडलंय, हे कळत नकळत घडलंय, हे हॅपनिंगच्या पार्टमध्ये घडलंय. कारण हे जे आतापर्यंत घडलं ना, हे कळत नकळत आपण हॅपनिंगच्या पार्टमध्ये घडलंय. पण ह्या व्हिडिओ नंतर कदाचित तुमचा होश वाढला असेल की आपण असं का घडलो, आपण असं विचार का करतो, आपण असा का वागतो, आपल्याला याची भीती का वाटते, आपल्याला हे का जमतं, आपल्याला हे का जमत नाही. हा जर तुमचा होश वाढला असेल तर भविष्यामध्ये तुम्ही कसं वागणं अपेक्षित आहे, तुम्ही कसं रिस्पॉन्स देणं अपेक्षित आहे, तुम्हाला कोणते कौशल्य असणं अपेक्षित आहे, तुम्हाला कोणत्या गोष्टी जमल्या पाहिजे, तुमचं फिलिंग काय, यावर जर काम केलं तर भविष्यामध्ये काय पाहिजे यावर जर काम केलं आणि हे होण्यासाठी कशी विचार प्रक्रिया असली पाहिजे, कोणतं ज्ञान दिलं पाहिजे, कोणता अनुभव घेतला पाहिजे, कोणती संकल्पना बदलली पाहिजे, हे आपण शोधू शकतो. आणि हे जर शोधलं आणि आर्टिफिशियल लेवलला हे जर ठरवून आपण यावर काम केलं तर आपण आपलं भविष्य घडू शकतो. म्हणून सुरुवातीलाच वाक्य वापरलंय, आपणच आहोत आपल्या भविष्याचे शिल्पकार. त्यामुळे होय मित्रांनो, आपण आपलं भविष्य घडू शकतो. आणि हे भविष्य घडवण्यासाठी हा होश वाढवला पाहिजे की आज आपण असे का आहोत आणि आपण स्वतःला कसं बघतोय भविष्यामध्ये, आपण स्वतःला भविष्यामध्ये काय अपेक्षा आपण स्वतःकडनं करतोय, भविष्यामध्ये आपलं कौशल्य कसं पाहिजे, आपलं रिस्पॉन्स कसं पाहिजे, आपली मनस्थिती कशी पाहिजे आणि हे होण्यासाठी काय करावं लागेल. आपल्याला जसं पाहिजे तसं भविष्य घडवण्यासाठी आपल्याला घडावं लागेल, होश पूर्ण घडावं लागेल आणि कम्प्युटरच्या भाषेमध्ये काय फीड करायचं ते ठरवावं लागेल, काय काढून टाकायचं हे पण समजून घ्यावं लागेल, कोणता माइंडसेट आहे, कोणती मानसिकता आहे जे आपल्याला जसं पाहिजे तसं भविष्य घडवण्यासाठी आपल्याला मोल्ड होऊ देत नाही, तो पण ठरावं लागेल, तो व्हायरस काढावा लागेल. त्यामुळे कोणत्या फाईल ठेवायच्या, कोणत्या काढायच्या, कोणत्या फाईल एक्झिक्यूट करायच्या, अप्लाय करायच्या आणि कोणत्या फाईल ॲड करायच्या, कोणता व्हायरस काढायचा, हे जर ठरवून आपण स्वतःच्या मनावर, स्वतःच्या मानसिकतेवर काम जर केलं तर आपलं भविष्य बदलू शकतं. यावर काम ट्रेनिंग प्रोग्रामच्या माध्यमातून आपण करू शकतो आणि त्यावर काम करणारा कार्यक्रम म्हणजे आनंदी जीवनाचा ध्यान मंत्र. आणि यूट्यूबवर हा व्हिडिओ बघणाऱ्या सगळ्यांना पण मी धन्यवाद देतो. निश्चितच ही संकल्पना आपण पण आपल्या आयुष्यात वापरू शकता आणि असे व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आनंदी जीवनाचा ध्यान मंत्र या कोर्समध्ये जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर दिलेला आहे, त्यावर संपर्क साधा. All the best, धन्यवाद, thank you.